फक्त सात दिवसामध्ये कमी होऊ शकते वाढलेले वजन, त्यासाठी प्रभावी तीस उपाय. एक. पपईचे नियमित सेवन करावे. हे फळ प्रत्येक ऋतूमध्ये मिळते. पपईचे सेवन केल्याने शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी होते. दोन. दह्याचे सेवन केल्याने चरबी कमी होण्यास मदत होते. दिवसातून दोन तीन वेळेस ताक प्यावे. तीन. पिंपळाच्या सालीचे चूर्ण भाजून घ्या. दररोज तीन ग्रॅम हे चूर्ण ताकामध्ये टाकून घेतल्यास बाहेर आलेले पोट कमी होईल. चार. आवळा आणि हळद समान मात्रामध्ये बारीक करून चूर्ण तयार करा. हे चूर्ण ताकामध्ये टाकून घ्यावे. ह्या उपायाने वजन जलद गतीने कमी होऊ लागेल. पाच. वाढते वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी टोंड दूध, तोंड दही आणि टोंड पनीरचा वापर करावा. ह्या पदार्थामध्ये कॅलरी कमी असतात, परंतु पोट भरलेले जाणवते. सहा. दररोज सकाळी आणि संध्याकाळी चालावे. कमीत कमी चार किलोमीटर चालण्याचा नियम करावा. दुपारचे जेवण केल्यावर शतपावली अवश्य करावी. जर तुम्ही रात्री साडेआठ नंतर जेवण करत असाल तर पोळी आणि भाताऐवजी डाळ आणि भाज्यांचा जास्त प्राथमिकता द्या. रात्री हलका आहार घ्यावा. सात. वजन लवकर कमी करण्याची इच्छा असेल तर जास्त प्रमाणात पांढरे पदार्थ, बटाटे, मैदा, साखर, तांदूळ कमी करा आणि मल्टीग्रेन किंवा मल्टी कलर पदार्थ, डाळी, गहू, गाजर, पालक, सफरचंद, पपई खाण्यावर जास्त भर द्या. आठ. सध्याच्या घडीला वाढत्या वजनाने त्रस्त असणारा प्रत्येकजण वजन कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण लठ्ठपणा हे अनेक आजारांचे मूळ आहे.
नऊ. खराब जीवनशैली, चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि त्यामुळे सतत वाढणारे वजन हे अगदी सध्या तरुण पिढीसमोरही मोठे आव्हान ठरू लागले. दहा. पोहण्यामुळे वेगाने वजन कमी करता येते. ज्यांचे वजन जास्त आहे ते पोहण्याने आपले वजन कमी करू शकतात. अकरा. शरीरातील चरबी कमी होण्याकरिता ॲरोबिक्सचा व्यायाम केला जातो. या व्यायामामुळे बॉडी फॅट बर्न होतात. ॲरोबिक व्यायाम तुम्ही घरच्या घरीसुद्धा करू शकता. बारा. शारीरिक हालचालीसोबतच आहारातून कॅलरीज कमी केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. जर तुम्ही नियमित चालत असाल तर त्यामुळे कॅलरीज बर्न होतात. वजन कमी करण्यासाठी चालणे हा खूप मोठा आणि सोपा मार्ग आहे. तेरा. वजन कमी करण्यासाठी आहार आणि झोप महत्त्वाची भूमिका बजावतात. आपल्या आहारामध्ये भाज्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. चौदा. आहारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात पालेभाज्या, बिया असणाऱ्या भाज्या आदी पदार्थाचा समावेश करावा. पंधरा. वजन कमी करण्यासाठी ओट्सचा वापर करावा. सोळा. दुधी भोपळ्याचा ज्यूस अनिशापोटी घ्यावा. याने वजन कमी करण्यास मदत होते. सतरा. आहारात ज्वारीची भाकरी व भाजी खा. अठरा. वजन प्रमाणात येण्यासाठी एक मुठी फुटाणे सायंकाळी चार ते पाच ह्या दरम्यान खावे. एकोणावीस. रोज सकाळी हिरवे मूग उकडून खावे. यांनी वजन आटोक्यात राहते. वीस. मिठाई आणि साखर कमी करावे. एकवीस. कारल्याची भाजी नेहमी जेवणात असावी. तेवीस. लिंबाचा रस, खडीसाखर व मध रोज खावे. तेवीस. वजन कमी करण्यासाठी पाण्यामध्ये एक चमचा काळे मीठ टाका.
चोवीस. गरम पाणी पिल्याने वजन वेगाने कमी होते. पंचवीस. कोल्ड्रिंकपेक्षा लिंबूरस घ्या. सव्वीस. काकडी, पालक, टोमॅटो, दुधी भोपळा या भाज्या कमी कॅलरीच्या असतात, यांचा ज्यूस उपयुक्त आहे. सत्तावीस. कोल्ड्रिंक पिऊ नये, त्याऐवजी नारळ, व्हेजिटेबल सूप आणि मठ्ठा प्यावे. अठ्ठावीस. पाणी जास्त असलेले फळे खावेत. टरबूज, खरबूज, स्ट्रॉबेरी. एकोणतीस. वजन कमी करण्यासाठी कोबी, काकडी या पालेभाज्या खा. तीस. वजन कमी करण्यासाठी उपासमार करू नका, योग्य आहार घ्यावा. Thank you so much video बघितल्याबद्दल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर please like, share and subscribe my channel. Thank you so much.